रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवारी या वर्षीची संक्रांत आलेली आहे. खूप दिवसांनंतर असा योगायोग आलेला आहे की या दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांत एकत्रित आपण यावर्षी साजरी करणार आहोत. एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत आहे. बघा आपण संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे, तर चौदा चौदा जानेवारीला दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा पुण्यकाळ असणार आहे. तर मंडळी, यावर्षी संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी असल्यामुळे आपण काय करावं, तर हीच माहिती आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर मंडळी, अनेकांच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो की आपण आता काय करावं, उपवास कोणाचा करायचा, दान कशाचं करायचं, पूजाविधी कशी करायची. षटतिला एकादशी, षट म्हणजे सहा व तिला म्हणजे तीळ असल्यामुळे आपण सहा प्रकारच्या तिळाचे दान हे कशा प्रकारे करू शकतो, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, संक्रांत म्हणजे काय, तर संक्रांत म्हणजे सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तोच हा दिवस असतो. त्या दिवशी स्नान, दान, सूर्यपूजा, जप, तप यासाठी अत्यंत श्रेष्ठ हा दिवस मानला जातो. आणि आता एकादशी म्हणजे काय, तर एकादशी म्हणजे भगवान विष्णू श्री विठ्ठल यांना अत्यंत प्रिय असलेली ही तिथी आहे. तर या दिवशी उपवास, नामस्मरण, हरिपाठ, अभंग या गोष्टींना खूप महत्त्व असतं आणि हे केल्यामुळे आपल्याला मोठं पुण्य प्राप्त होतं. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा आणि स्तोत्राचं श्रवण सुद्धा करायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करायचं. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करा. घरातील नकारात्मक ऊर्जा त्यामुळे नष्ट होते. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा. तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्या सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. निदान घरातल्या देवघरांना तरी हा नैवेद्य दाखवावा. आता मंडळी, संक्रांत व एकादशी हे एकाच दिवशी आल्यावर त्याचे नियम काय, तर जेव्हा दोन महान तिथी एकत्र येतात तेव्हा शास्त्रानुसार एकादशीला प्राधान्य दिलं जातं आणि मुख्य म्हणजे उपवास हा एकादशीचाच असावा आणि तो एकादशीचाच करावा. संक्रांतीचे दान व पुण्यकर्म एकादशीच्या नियमात आपल्याला बसवायचे आहे. आता हा उपवास कसा करायचा बरं, तर तुम्ही निर्जळ उपवास करू शकता.
करू शकत असाल तर तो उत्तम, सर्वोत्तमच आहे. पण शक्य होत नसेल तर फळं हार आपल्याला करायचा आहे. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी टाळायची आहे. साबुदाणा, फळे, दूध, ताक हे मात्र चालतं. दिवसभर रामकृष्णाचा नामस्मरण करावं, पांडुरंग विठ्ठलाचा जप करावा, संध्याकाळी हरिपाठ करावा. आता पूजाविधी कशी करायची तर ते आपण बघूया. आपण सकाळी सूर्योदयापूर्वी आपल्याला स्नान करायचं आहे, सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे, देवांची पूजा करून आपल्याला देवघरात दिवा लावायचा आहे. नंतर श्री विठ्ठलाची आणि विष्णूंची पूजा करायची आहे. तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचे आहे. पंचामृताने आपल्याला अभिषेक अर्पण करायचा आहे आणि संध्याकाळी दीपदान, हरिनाम जप, अभंग, कीर्तन म्हणायचे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मकर संक्रांतीला सत्यनारायण करा असं म्हणतात, मग आता एकादशी आली तर काय करावं बरं? तर एकादशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान विष्णूंचाच एक अवतार असलेल्या सत्यनारायणाची पूजा एकादशी तिथीला केल्यास त्याचे विशेष आध्यात्मिक लाभ आपल्याला मिळतात. तर या दिवशी तुम्ही सत्यनारायण देखील करू शकता. तर अकरा वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला हा दुहेरी योग जुळून आला आहे. त्यामुळे या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यावा तर या दिवशी आपल्याला तिळाचे सहा प्रकारे दानसुद्धा करता येते, ते पुढे आपण जाणून घेणार आहोत. आता बघा, चौदा तारखेला तुम्हाला काय करायचं आहे तर मकर संक्रांतीची पूजा जशी नेहमीसारखी करतो तशीच करायची आहे. तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर देखील केलेला आहे. तसेच ह्या दिवशी तुम्ही हळद कुंकू करू शकता. तसेच तुम्ही <coughs> मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगड पूजा करतात, कशी करावी याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देईल. तर ती नेहमीप्रमाणे जशी करतो तशीच करा. जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी नेहमीसारखाच एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतं, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहात तो प्रसाद म्हणून भक्षण करू शकता, खाऊ शकता, त्यात कुठलीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग जुळून आलेला आहे त्या पुण्ययोगामध्ये काही विशेष साधना किंवा काही विशेष दान केलं तर तुमची अडलेली कामं पूर्ण होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य दोष दूर होतील. <coughs> आता दान काय करायचं तर संक्रांत व एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे आपल्याला दानाचं दुप्पट फळ मिळणार आहे. दानासाठी उत्तम वस्तू आपल्याला द्यायच्या आहेत. त्यात तीळ द्यायचे आहेत, गूळ द्यायचे आहेत, उबदार कपडे, त्यात ब्लँकेट, चादरी, चांगले कपडे, फाटके कपडे द्यायचे नाही, चांगलेच कपडे द्यायचे. त्यात ता त्याचबरोबर तुम्ही गोदान, आपली यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला दान करायचं आहे. मनात एकच भावना ठेवावी की हे देवा, माझ्या घरात सुखसमृद्धी, आरोग्य, भक्ती नांदू दे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी केलेला उपवास हजार एकादशी केल्याचे पुण्य आपल्याला देतो. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी जर एकादशी आली आणि तो उपवास आपण केला तर आपल्याला हजार एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. मग या दिवशी काय करू नये तर मांस खाऊ नये, मद्यपान, धूम्रपान करू नये, भांडण, नकारात्मक गोष्टी बोलू नये, खोटं बोलणं, देवांची कारण निंदा करू नये, इतरांची कुणाचीही निंदा करू नये. प्रकर्षाने आपल्याला टाळायचे आहेत ह्या गोष्टी. विठ्ठलाचे नामस्मरण केल्यावर जीवनातील अडथळे दूर होतात. तसेच या दिवशी तुळशीचे पाने तोडू देखील नये, तसेच या दिवशी भात देखील खाऊ नये, हे सर्वांना माहीतच आहे. तसेच तुळशीला देखील या दिवशी पाणी अर्पण करू नये. तुळशीपत्र हे तुम्ही आदल्या दिवशीच तोडून घेऊ शकता. दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांत एकादशी एकत्र येणे हा फारच दुर्मिळ योगायोग आहे आणि असा हा दिवस आपल्याला अजिबात वाया घालवायचा नाही आहे. नामस्मरण, उपवास, दान व भक्तीने आपले जीवन पवित्र करायचे आहे. आता ज्यांना उपवास करणे अजिबात शक्य नाही, होतच नसेल, जमतच नसेल, तर आपण संक्रांतीच्या दिवशी जेवणात नेमके काय काय बनवावे ते बघूया. आता सगळ्यांनाच उपवास करणं शक्य होत नाही, तर मग संक्रांतीच्या दिवशी कोणते पदार्थ आपण खाऊ शकतो तर आपण बघूयात. या पदार्थांमागचं धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व काय आहे ते आपण बघूया. आता ज्यांना नामस्मरण करणं दिवसभरात शक्य होत नाही, कामावर जावं लागतं, जॉब असतो, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी थोडा वेळ नामस्मरण केलं तरी देखील चालणार आहे. पण संक्रांत म्हणजे नुसता सण नाही, तर ऋतुबदलाचा, दानधर्माचा आणि गोडवा वाढवणारा हा दिवस आहे. बघा, षटतिला एकादशीच्या दिवशी सुद्धा तिळाचं फार मोठं महत्त्व असतं. नावातच तिळाचे महत्त्व आहे, त्यामुळे मग तिळाचा सहा प्रकारचे वापर करायचे म्हणजे नक्की काय करायचं, तर तिळाने स्नान, तिळाचं उटणं, तिळाचा होम, तिल तर्पण, तिळाचं दान, तिळाचं भक्षण असे सहा प्रकार. पाण्यामध्ये तीळ टाकून अंघोळ करणे, त्यावर सूर्याला अर्घ्य देताना पाण्यामध्ये तीळ टाकणे, तिळाचं उटणं बनवून शरीराला लावणे, खाण्यामध्ये तीळ वापरणे, देवांना तीळ अर्पण करणे असे ते प्रकार. आता पहिले दान म्हणजे तिळाचे, ते म्हणजे तीळ लेपन. मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा लवकर उठतो, अंघोळ करतो, तर अंघोळ करण्यापूर्वी शरीराला तिळाचं लेपन करायचं आहे. म्हणजेच अंगाला तिळाची पावडर करून ते उटणे म्हणून लावायचे आहे. अंघोळीच्या गरम पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. दुसरं म्हणजे काय, तर तिळाचं दान म्हणजे तीळ तर्पण करा. तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरायचं, त्याच्यामध्ये पांढरे तीळ, हळदी, कुंकू, फुलं, अक्षदा, थोडा गूळ अशा या संपूर्ण मिश्रण पाण्याने अर्घ्य द्यायचा आहे.
पाण्याने सूर्यदेवाला.
अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतरचे तिसरे दान म्हणजे दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पितरांच्या नावाने अर्घ्य देता येतं, पण याला शब्द आहे तीळ तर्पण. त्याच्यानंतर तिळाचं चौथं दान म्हणजे तीळ होम. तर या दिवशी आपण आपल्या देवघरातल्या देवी देवतांची पूजा करतो, तर त्यांनासुद्धा स्नान आपण तिळाच्या पाण्याने घालू शकतो. त्याचबरोबर एका पंतीमध्ये थोडेसे तांदूळ, त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आपल्याला मिक्स करायचे आणि त्याच्यामध्ये आपण एक दोन कापूरवड्या ठेवून हा कापूर आपल्याला पेटवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने तिळाचा होम देखील आपण करू शकतो. त्याच्यामध्ये दोन तीन थेंब तुपाचे देखील तुम्ही टाकू शकता, तर म्हणजे तो एक होम झाल्यासारखं होतं. त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते तिळाचं दान आहे, ते तीळ भक्षण म्हणजे तीळ घातलेले विविध प्रकारचे अन्नपदार्थ तयार करून खाऊ शकतो. याच्यानंतर पुढचं जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तीळदान.
तर बघा, तिळदान म्हणजे आपण एकमेकांना तिळगुळ देतो त्यावेळेस काय म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर मोठ्यांनी लहानांना तीळ द्यायचे असतात. तिळगुळ असेल किंवा तुम्ही तिळापासून जेही पदार्थ बनवलेले आणि लहान लहान आणि लहानांनी त्यांचा आशीर्वाद घेऊन ते तीळ जे आहेत, तिळगुळ जे आहेत ते भक्षण करायचे असतात. हेच ते दान आहे. तर आता बघा, या दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. देवी पुराणातला हा श्लोक असा सांगतो, जो मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हव केव्य म्हणजेच होम हवन करतात त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. तर संक्रांतीच्या दिवशी सहा प्रकारची दानं कोणती कोणती करायची त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी साधं सोपं आहे, ते आवर्जून करा. आधुनिक काळामध्ये दान, विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान याही गोष्टींचा समावेश आवर्जून व्हायलाच पाहिजे. मकर संक्रांतीला सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो. हा दिवस उत्तरायणाची सुरुवात मानला जातो. याच दिवशीपासून थंडी थोडी थोडी कमी होऊ लागते आणि दिवस तिळातिळाने मोठा व्हायला लागतो. म्हणूनच डिसेंबर जानेवारीमध्ये शरीराला उष्णता देणारे आपण पदार्थ जे आहेत की जे खात असतो, गोड बोलण्याचा संकल्प करत असतो. तसेच धार्मिक अर्थ असा आहे की पृथ्वीशी नातं आणि भोगीची भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण करत असतो. भोगीच्या भाजीत असणाऱ्या वांगी, गाजर, मटार, सगळ्या प्रकारच्या पापड्या, गोड गाजर, पेरू हे सगळं मिळून आपण ही भोगीची भाजी तयार करत असतो. आणि या दिवसात हे भरपूर प्रमाणात येतं अस येत असतं. निसर्गाने दिलेलं भरभरून आपल्याला हे अन्न असतं. त्याचबरोबर आपण तिळाचे लाडू करतो, वड्या करतो, तसेच शेंगदाण्याच्या पोळ्या करतो, तिळाच्या पोळ्या करतो, गुळपोळी करतो. तसेच काही घरांमध्ये तर पुरणपोळी, आमच्याचकडे पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवला जातो. सगळे पदार्थ म्हणजे आपल्या शरीरात उष्णता निर्माण करणारे पदार्थ आहेत, म्हणूनच आपण त्याचा वापर भरभरून करत असतो आणि तो नक्कीच करावा. संक्रांतीच्या दिवशी देवाला दाखवायचा नैवेद्य असतो तीळ गुळा बाजरीची भाकरी, पुरणपोळी, गूळ, तसेच तिळपोळी, गुळपोळी, शेंगदाण्याची पोळी आपण नैवेद्य दाखवत असतो. हे पदार्थ उष्ण असतात आणि संक्रांती थंडीत असते, तर ते पदार्थ पोटात गेल्यावर शरीरात उष्णता निर्माण करतात, म्हणूनच हे पदार्थ आपण आवर्जून खातो. आणि या संक्रांतीला देखील आपल्याला हे सर्व पदार्थ बनवायचे आहेत आणि खायचे देखील आहेत. तर मंडळी, संक्रांतीच्या दिवशी गोड खा, गोड बोला आणि गोड आठवणी साठवून ठेवा. तर मी आज संक्रांतीविषयी ए आणि एकादशीविषयी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, जय श्रीराम, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, जय गजानन.